ऑपरेशन महादेवची तयारी पंधरा दिवसांपासून सुरू होती. यात मारले गेलेले सुलेमान आणि यासीन हे दोन दहशतवादी माजी पाकिस्तानी कमांडो. शस्त्रसंधीला मान्यता कोणाच्या दबावाखाली नव्हती, तर आपलं लक्ष्य पूर्ण झाल्यावरच शस्त्रसंधी मंजुरी देण्यात आली, राजनाथ सिंग यांचं लोकसभेमध्ये वक्तव्य. विरोधक परराष्ट्र मंत्र्यांवर नाही तर दुसऱ्या देशावर जास्त विश्वास ठेवतात, हेच कारण ज्यामुळे ते विरोधी बाकावर बसलेत. ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेदरम्यान गृहमंत्री अमित शहांची विरोधकांवर टीका. मोदी सरकारनं पीओके घेण्याची संधी गमावली, खासदार अरविंद सावंत आणि गौरव गोयंका यांनी सुनावलं, तर इंदिरा गांधींचा दाखला देत वर्ध्याचे खासदार अमर काळेंचाही सरकारवर हल्लाबोल. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात ऑपरेशन सिंदूरवर चर्चा करण्याचा आज दुसरा दिवस. पंतप्रधान मोदीही उपस्थित राहणार. दुपारी बारा वाजता चर्चेला होणार सुरुवात. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंमध्ये आज भेट होण्याची शक्यता. दुपारी होणाऱ्या कॅबिनेट बैठकीपूर्वी भेट होण्याचा अंदाज. अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसकडून पार्टीचं आयोजन, पार्टीला सर्व आमदार आणि प्रमुख नेत्यांना निमंत्रण. अधिवेशन संपल्यावर आज राज्य मंत्रिमंडळाची पहिलीच बैठक. गेल्या काही दिवसांपासून मंत्र्यांवर झालेले आरोप आणि माणिकराव कोकाटे याबाबत चर्चा होण्याची शक्यता. ऑपरेशन सिंदूरपूर्वी सर्व बाबींचा बारकाईनं आढावा घेत दहशतवाद्यांची नऊ तळं उद्ध्वस्त केली, तर हे मिशन केवळ बावीस मिनिटात यशस्वी झालं, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं वक्तव्य. ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेदरम्यान खासदार असदुद्दीन ओवेसीचा सरकारवर हल्लाबोल. पंतप्रधान म्हणतात रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाहीत, मग पाकिस्तानसोबत क्रिकेट का खेळता, ओवेसींचा संतप्त सवाल.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.